नमस्कार आपण पाहतात न्यूज मराठी भरसभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी टोचले आमदार संजय गायकवाड यांचे कान वाचाळवीरांनी मर्यादा पाळाव्यात मुख्यमंत्र्यांना व घटक पक्षांना अडचणीत आणू नये असाही दिला सल्ला काँग्रेस पक्षाचे खासदार राहुल गांधी यांच्यावर आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांचे भरसभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कान टोचलेत यावेळी अजित पवार म्हणाले वाचाळवीरांनी मर्यादा पाळाव्यात मुख्यमंत्र्यांना व घटक पक्षांना अडचणीत आणू नये ठीक आहे राग येतो राग आम्हालाही येतो अनेक प्रकारचे शब्दप्रयोग वापरता येतात असाही सल्ला त्यांनी यावेळी दिला जे कोणी असे स्टेटमेंट करतायत ते त्यांचे वैयक्तिक स्टेटमेंट आहे ते माहितीचे स्टेटमेंट नसल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय दुसरीकडे आज महापुरुषांच्या पुतळ्यांचं उद्घाटन आपण केलं आहे पण महापुरुषांच्या विचाराने पुढं जायचं असल्याचं म्हणत दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आमदार गायकवाड यांचं कान टोचलेत भरसभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर हा टोला लागवण्यात आलाय आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस हे महिला सशक्तीकरण अभियान तसेच मुख्यमंत्री माजी लाडकी भयन योजना वचनपूर्ती सोहळ्यामध्ये बोलत होते यावेळी त्यांनी आमदार गायकवाड यांचे चांगलेच कान टोचलेत आता कोण म्हणता आरक्षणाच्या बद्दल कशा पद्धतीची वक्तव्य आली कोणत्या पक्षाच्या नेतृत्वाने केली याचा विचार करा तुम्ही समजसात घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गरीब वर्गाला आदिवासी आणि माझ्या मागासवर्गीय समाजाला इतरांच्या बरोबर वर आणण्याच्या करता आरक्षण दिलं आणि ते आरक्षण काढून घेण्याची भाषा तुम्ही करता ही महाराष्ट्रामधली पद्धत आहे देशाची पद्धत आहे एक गोष्ट मात्र मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगेल प्रत्येकाला आपली आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे विचार मांडण्याचा अधिकार आहे ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे पण कुठल्याही सत्ताधारी असो विरोधी असो किंवा आणखी कुणी असो वाचाळ वीरांनी थोडस आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्यात आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतोय कुठेही वेडेवाकडे विधान करून मुख्यमंत्र्यांना महायुतीच्या सरकारला घटक पक्षांना अडचणीत आणू नये ठीक आहे राग येतो आम्हालाही येतो परंतु राग व्यक्त करण्याच्या काही मर्यादा असतात त्याच्या संदर्भात भाषा कुठली वापरली जाते सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे ते यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेलं आहे त्या विचाराने आपण पुढे चाललेलो आहे यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आपल्याला कधी सोडता येणार नाही आणि त्या पद्धतीनं ठीक आहे भाषा कशी असली पाहिजे उद्याच्याला कुणी आपल्यावर टीकाही करता कामा नये अनेक प्रकारचे शब्द प्रयोग वापरता येतात अनेक प्रकारचे भाषा त्या ठिकाणी बोलता येते आणि त्याच्यामुळं महायुतीचं सरकार त्या विचाराचंच आहे जर कोणी एखाद दुसरं बोलून गेलं तर ते महायुतीच्या सरकारचा त्या गोष्टीला सपोर्ट आहे असं समजण्याचं कारण नाही हे देखील मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं या परिसरामध्ये सांगू इच्छितो आणि आज तर सकाळी महापुरुषांच्या पुतळ्यांचं उद्घाटन या ठिकाणी झालं आमदार साहेब मला तर वाटत हा एक रेकॉर्डच असेल एका दिवशी इतक्या महापुरुषांच्या भव्य पुतळ्यांचं उद्घाटन होणं आणि आज आपण हा संकल्प घेऊया पुतळ्यांचं उद्घाटन तर आपण केलंय पण महापुरुषाच्या विचारांनीच आपल्याला पुढे जायचं आहे अशा प्रकारचा विचार देखील आज आपण अंगीकारला पाहिजे